कोणीतरी तुमच्या घरात परवानगीशिवाय आलंय आणि काही चोरलं नाही, पण आपल्याला त्रास झाला, असं झालं असेल तर तो Trespass ठरतो. Tort Law अंतर्गत Trespass म्हणजे इतरांच्या मालमत्तेत, जमिनीवर किंवा घरात परवानगीशिवाय प्रवेश करणं. हा गुन्हा नाही, पण सिव्हिल रॉंग आहे. Trespass चे तीन प्रकार असतात. Trespass of land, कुणीतरी तुमच्या जमिनीवर तुमच्या परवानगीशिवाय प्रवेश केलाय. Trespass of goods, तुमचं सामान तुमच्या परवानगीशिवाय हाताळलंय किंवा त्या सामानाचं नुकसान केलंय. तिसरा Trespass of Person म्हणजे कुणीतरी तुमच्या परवानगीशिवाय तुमच्या शरीराला ढकलणं किंवा शरीराला स्पर्श करणं. कायदा काय सांगतो? तर परवानगीशिवाय कोणत्याही पर्सनल प्रॉपर्टी प्रवेश केलात, नुकसान नसलं केलं तरीही व्यक्ती जबाबदार ठरवली जाते. त्यामुळे लक्षात ठेवा, इतरांच्या घरात पाऊल टाकण्यापूर्वी परवानगी घ्या, नाहीतर पाऊल कायद्याच्या चौकटीत पडेल.